नमस्कार, cooking with Aadi YouTube चॅनलमध्ये मी आदित्य पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत अगदी 10 मिनिटात होणारा पोह्यांचा डोसा. चला तर मग आपण किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला स्टार्ट करूया. तत्पूर्वी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि ह्या रेसिपी नक्की करून बघा. चला तर मग किचनमध्ये जाऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया.
तर पोह्यांचा डोसा बनवण्यासाठी आपण इथे घेतोय 1 कप पोहे, एक वाटी घेतलेले आहेत आपण. त्याच्यानंतर हे 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथे आपण पोहे स्वच्छ असे धुवून घेतलेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण 1 वाटी रवा ॲड करायचा आहे. रवा ॲड केल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये साधारण पाव वाटी दही घ्यायचं आहे. दही टाकून घेऊया. त्याच्यानंतर आपण हे मिश्रण आहे ते थोडं एकत्र एकजीव करून घेऊया. आणि आपण ज्या वाटीने दही घेतलेलं त्याच वाटीने आपण 1 वाटी पाणी ॲड करायचं आहे आधी. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता साधारण 10 मिनटं आपण ह्याला रेस्ट करण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तर आता आपण चटणी तयार करणार आहोत. तर इथे मी घेतलेला 1 वाटी खोबरं, ओलं खोबरं, तरी आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊया.
त्याच्यानंतर इथे 3 लसूण पाकळ्या घेतल्यात. त्यानंतर इथे आपण घेतल्या 2 मिरच्या. त्यानंतर इथे घेतलेली आहे मी साधारण 1 चमचा भाजकी डाळ, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. त्याच्यानंतर इथे घेतलेली आहे कोथिंबीर. त्यानंतर साधारण अर्धा चमचा आपण टाकणार आहोत साखर. आणि चवीनुसार मीठ. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर इथे आपली चटणी वाटून रेडी झालेली आहे. आता आपण ह्याला तडका देऊया. तर चटणी आपण काढून घेऊया बाउलमध्ये. त्याच्यानंतर इथे आपण तेल तापवून घेतलं आहे छान, त्याच्यामध्ये टाकूया 1 चमचा मोहरी आणि लाल मिरच्या तोडून घेतले. छान तडका आपण, वाव. सो ती छानपैकी चटणी तयार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सो आपली चटणी रेडी झाली आहे. आता आपण डोशाची तयारी करूया. तर 10 मिनटं झालेली आहेत. आपण बॅटर बघूया. खूप छान रवा फुलला आहे एकदम. आता आपण ह्याला मिक्सरमध्ये 2 बॅचमध्ये वाटून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपण हे दोन बॅचेसमध्ये मिश्रण मस्त असं वाटून घेतलेलं आहे. कन्सिस्टन्सी बघू शकताय. थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण आता त्याच्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. आणि त्याच्यामध्ये हा पाव चमचा मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. तर हा पाव चमचा बेकिंग सोडा आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. आणि बेकिंग सोडा व्यवस्थित मिक्स होण्यासाठी अगदी किंचित आपल्याला त्याच्यावरती पाणी टाकायचं आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बेकिंग सोडा व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. साधारण 1-2 मिनिट आपण हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता आपण डोसे करायला घेऊया. सगळ्यात आपण आधी थोडं ऑइलने स्प्रेड करू. बघू शकता किती सुंदर जाळी येते.
आता आपण ह्याला पलटी करूया. वा, बघू शकताय खूपच सुंदर रंग आलेला आहे आणि खूप इझी पलटी पण केला जातोय. तुम्ही ह्याला तेलाऐवजी बटरसुद्धा लावू शकता. बटर लावलात तर आपला लोणी स्पॉन्ज डोसा रेडी होतो. सो आपला डोसा रेडी झालेला आहे दुसऱ्या साईडून. आता ह्याला आपण प्लेटमध्ये कसं काढायचा हे आपण बघूया. तर पॅन असं हातात घ्यायचा आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि अलगद डोसा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. ओके, सो अशा पद्धतीने आपण सगळे आपले डोसे रेडी करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपले मऊ लुसलुशीत झटपट होणारे पोह्यांचे डोसे तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर माझ्या व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. बघू शकताय खूप सुंदर मऊ लुसलुशीत असे हे डोसे झालेले आहेत, खूप सॉफ्ट झालेले आहेत. हे बघा, खूप सॉफ्ट होतात आणि खूप सुंदर देखील लागतात. सो असा झटपट नाश्ता सकाळच्या वेळात नक्की बनवा. त्याचबरोबर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपलं नेहमीच चमचमीत खा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.